नमस्कार मित्रांनो, Swadhyay Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की deputy collector कसं बनायचं. जर तुम्ही सर्वजण जर तुम्ही आता लास्ट इयरला असाल आणि तुमच्या समोर जर प्रश्न पडलेला असेल की लास्ट इयर कंप्लीट झाल्यानंतर पुढे काय, ठीक आहे, मग तुम्ही कुठल्याही लास्ट इयरला असू देत, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा अजून काही जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला शेवटच्या वर्षानंतर पुढे काय करायचं हा जर प्रश्न पडलेला असेल तर या प्रश्नाचं एक उत्तर येतं की जी अगदी आपण मानाची पोस्ट म्हणतो किंवा भारी वाटतं, आईवडिलांचं स्वप्न असतं, मग ह्या सगळ्यांच्या याच्यानंतर एंडिंगला उत्तर येतं ते M P S C. ठीक आहे, मग आता ही M P S C जर आपण करत असू तर M P S C मधली सगळ्यात टॉप पोस्ट जी असते ती M P S C मधली सगळ्यात टॉप पोस्ट आहे ती deputy collector. ठीक आहे, मग आता ही जी डेप्युटी कलेक्टरची पोस्ट आहे ही पोस्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही कशी मिळवणार, तर त्याच्यासाठीची जी इत्यंभूत माहिती आहे म्हणजे कोण deputy collector बनू शकतोय किंवा कशी परीक्षा असते, कसं पेपर असतात, कुठले कुठले विषय त्याच्यात विचारले जातात, किती मार्कांना कुठले प्रश्न येतात, सगळीच्या सगळी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर deputy collector बनायचं असेल किंवा तुमच्या डोक्यामध्ये अजून नसेल की काय करायचंय तर एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Deputy collector बनण्यासाठी लागणारी सगळीच्या सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे आणि नंतर तुम्हाला कुठलाही प्रश्न उरणार नाही याची खात्री माझी. ठीक आहे, हे एक झालं. दुसरं म्हणजे जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याचा तुम्हाला आणि तुमच्या मित्रांना खूप चांगला फायदा होईल. ठीक आहे, आपल्या ह्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या पूर्ण चॅनलमध्ये कुठल्याही व्हिडिओमध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचा भापट पसारा सापडणार नाही, विनाकारणचं काहीही सापडणार नाही. जे काही महत्त्वाचं आहे ते महत्त्वाचेच मुद्दे फक्त आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर deputy collector बनायचंय तर परीक्षा कोण घेतं? मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी म्हणाले की M P S C घेते. ठीक आहे, मग ही M P S C म्हणजे काय, तर M P S C म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. ठीक आहे, M P S C यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो राज्य लोकसेवा आयोग. ठीक आहे, आता महाराष्ट्राच्या अंतर्गत, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ज्या काही सर्व्हिसेसच्या पोस्ट असतात त्या सगळ्यांच्या सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या M P S C through होत असतात. ठीक आहे, तो हे बेसिकच झालं. ओके, मग आता जर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, deputy collector व्हायचं, deputy collector म्हणजे काय, ही M P S C मधली सगळ्यात टॉप मोस्ट पोस्ट आहे. ठीक आहे, मग ही जर पोस्ट तुम्हाला मिळवायची असेल तर त्याच्यासाठी तुमची काहीतरी पात्रता वगैरे चेक केली जाते. मग त्या पात्रतेमध्ये सगळ्यात पहिलं येतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. ठीक आहे, मी व्हिडिओ ज्या वेळेला सुरू केला होता त्यावेळेला मी तुम्हाला म्हणाले होते की जर तुम्ही लास्ट इयरला असाल तर. ठीक आहे, मग आता इथे काय हवंय तर एक म्हणजे कुठलेही ग्रॅज्युएट जे आहेत तेही परीक्षा देऊ शकतात. मग कुठलेही ग्रॅज्युएट, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आर्ट्स असू देत, कॉमर्स असू देत, सायन्स असू देत, इंजिनिअरिंग असू देत, मेडिकल असू देत, कुठलेही ग्रॅज्युएट जे आहे ते सगळेच्या सगळे ग्रॅज्युएट ही एक्झाम देऊ शकतात. ठीक आहे. याच्यामध्ये अट काय की ज्या युनिव्हर्सिटीमधनं तुम्ही किंवा ज्या कॉलेजमधनं तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे ते कॉलेज रेकग्नाइज पाहिजे. ठीक आहे. मग आता रेकग्नाइज पाहिजे म्हणजे कसं, मग तुम्हाला काही काही लोकांना प्रश्न येतो की आम्ही वाय सी एम ओ यूमधनं केलं आहे, वाय सीमधनं केलेलं आहे किंवा इग्नूमधनं केलेलं आहे. ठीक आहे, आय जी इग्नूमधनं केलेलं आहे, वाय सी एम ओ यूमधनं केलेलं आहे, मग आम्हाला देता येईल का? तर हो, वाय सी एम ओ यूमधनं असू द्यात किंवा इग्नूमधनं असू द्यात, जर तुमचं यशवंतराव चव्हाणमधनं किंवा इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीमधनं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला ही परीक्षा देता येणार. ठीक आहे. आता दुसरं की जर समजा तुम्ही लास्ट इयरला असाल, ठीक आहे, म्हणजे आता तुमचं लास्ट इयर चालू आहे आणि मग तुम्हाला जर समजा ही परीक्षा द्यायची तर तुम्ही देऊ शकतात का? तर हो, लास्ट इयरला जे लोक आहेत ते सुद्धा ही परीक्षा देऊ शकतायत. मी तुम्हाला सांगेल पुढे गेल्यावर की याचे तीन टप्पे, तीन टप्पे कुठले? पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू. ठीक आहे, मुलाखत. तर पूर्वच्या ज्या वेळेला तुम्ही फॉर्म भरताय, पूर्वचा फॉर्म तुम्ही लास्ट इयरला अपियर असताना भरू शकताय. ठीक आहे. मग लास्ट इयरला अपियर असताना म्हणजे कसं की तुमची लास्ट इयरची एक्झाम अजून बाकी आहे, मग त्यावेळेला तुम्ही पूर्वचा फॉर्म भरला. ठीक आहे. मग आता पुढची येणार आहे तुमची मुख्यची परीक्षा. पूर्वची परीक्षा तर तुम्ही पास झालात आणि मग आता तुम्हाला मुख्यची परीक्षा द्यायची आहे किंवा मुख्य मेन्स जी आपण म्हणतो ती मेन्स एक्झाम द्यायची आहे. मग त्यावेळेला मात्र तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं पाहिजे. ठीक आहे. तर एवढ्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. एक काय तर ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, दुसरा काय जर लास्ट इयरला असेल तर मेन्स एक्झामच्या आधी आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे. त्याच्यामुळे मग आपण लास्ट इयरला जर असाल तर एक्झाम देऊ शकता. आता दुसरं आहे एज. ठीक आहे. एज जे आहे ओपनसाठी जर आपण बघितलं तर एकोणावीस ते अडतीस पर्यंतचं एज आहे. त्याच्यामध्ये मग आता थोडंसं मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करते की राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये जे काही मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी एकोणावीस हे वय किमानचं आहे. ठीक आहे. कुठलंही असू द्यात, कुठल्याही याला अमागास जरी असाल म्हणजे तुम्ही ओपनमध्ये जरी असाल किंवा मागासवर्गीय असाल किंवा कुठलीही तुमची कास्ट असेल तर एकोणावीस जे आहे, एकोणावीस बेसिक एज आहे. ठीक आहे, एकोणावीस वर्ष आपलं बेसिक एज आहे. जर तुम्ही एकोणावीस वर्षाचे असाल तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल. ठीक आहे. मग आता अमागास जे आहे, ओपन जे आपण म्हणतो, ओपनचं मॅक्झिमम लिमिट, आता हे तर झालं तुमचं कमालवाला. ठीक आहे. हे जे लिमिट आपण बघितलं हे लिमिट कसलं आहे की मिनिमम किती पाहिजे, कमाल किती पाहिजे, किमान किती पाहिजे, सॉरी किमान किती पाहिजे, मिनिमम किती पाहिजे. तर एकोणावीस काय आहे, मिनिमम आहे. मग एकोणावीस मिनिमम झालं, मॅक्झिमम किती पाहिजे म्हणजे मॅक्झिमम तुम्ही किती वर्षाचे असू शकतात की ज्या वेळेला तुम्ही M P S सीची एक्झाम देऊ शकताय. तर अडतीस हे ओपनवाल्यांसाठी आहे, अमागाससाठी आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीय अनाथ यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष आहे.
त्याच्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे आहेत, खेळाडूंचा जर आपण विचार केला तर खेळाडूंमध्ये अमागास जे आहेत, ओपनवाले जे आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे, बाकीच्यांसाठी सुद्धा त्रेचाळीसच आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजाधिष्ठ अधिकारी जर असाल तुम्ही तर तुमच्यासाठी सुद्धा त्रेचाळीस जे आहे हे मॅक्झिमम एज लिमिट आहे. ठीक आहे. आता यातल्या यात जर दिव्यांग उमेदवार असतील, दिव्यांग उमेदवारांसाठीचं जे मॅक्झिमम एज लिमिट आहे ते आहे फॉर्टी फाईव्ह इयर्स. ठीक आहे. तो एवढा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की फॉर्टी फाईव्ह इयर्स हे दिव्यांगांसाठी आहे. तुम्ही तुमची तुमची जी काही कॅटेगरी असाल असेल त्याच्यानुसार तुम्ही बघू शकताय की तुम्ही एज कुठल्या एज ग्रुपमध्ये बसतायत. ठीक आहे. आता मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की तीन टप्पे असतात एक्झामचे. ठीक आहे. तुम्ही फॉर्म भरला, ॲडव्हर्टाइजमेंट आली, तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला आता पेपर द्यायचा आहे. मग पेपर देताना मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. ठीक आहे. प्रिलिम्स म्हणजे काय, तुमची पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. ठीक आहे. मग आता प्रिलिम्समध्ये जर आपण बघितलं तर ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न असतात. ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे काय, तुम्हाला एक काहीतरी प्रश्न दिलेला असणार आहे. ठीक आहे, एक प्रश्न दिलेला आहे आणि त्या एका प्रश्नावर जर तुम्ही बघितलं तर त्या प्रश्नावर तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील, एक, दोन, तीन आणि चार, अशा पद्धतीचे चार पर्याय दिलेले असतील. हा जो पॅटर्न आहे हा तुमचा M P S C प्रिलिम्सचा आहे, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न. ठीक आहे. मग ह्या चार पर्यायांपैकी तुम्हाला एक कुठलाही पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये नेगेटिव्ह मार्किंग वगैरे कशी आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे. आता मेन्समध्ये जर बघितलं तर मेन्स जी आहे ही मेन्स आता दोन हजार पंचवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये गेलेली. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय, शाळेमध्ये असताना जे आपण उत्तरं लिहायचो मोठीच्या मोठी, तशी मोठीच्या मोठी उत्तरं आता आपल्याला लिहावी लागणार आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग असणार आहे इंटरव्ह्यू. ठीक आहे. मग इंटरव्ह्यूमध्ये पर्सनॅलिटी टेस्ट जी आहे ती आपली केली जाणार. ठीक आहे. मग आता आपण बघूयात की प्रिलिम्स जी आहे, प्रिलिम्समध्ये जर आपण बघितलं तर प्रिलिम्समध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असतात, कशा पद्धतीचा पेपर असतो, हे सगळं आपण प्रिलिम्सचा आता आधी बघून घेऊया. ठीक आहे. तो प्रिलिम्समध्ये जर बघितलं आपण तर दोन पेपर असतात. किती पेपर असतात प्रिलिम्समध्ये? दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो जी एस वनचा. ठीक आहे. पहिला पेपर आहे तुमचा जी एस वन, यालाच आपण अजून म्हणतो सामान्य अध्ययन, सामान्य अध्ययन. ओके, चलो. त्याच्यानंतर दुसरा पेपर जर आपण बघितला तर दुसरा पेपर आहे general aptitude and C SAT. C सॅटचा paper जो आहे तो दुसरा पेपर असतो. ठीक आहे. तो असे दोन पेपर आहे, प्रत्येक पेपरला दोनशे मार्क आहे. पेपर वन पण दोनशे मार्काचा आहे, पेपर टू पण दोनशे मार्काचा. पण पेपर वन मध्ये आपल्याला शंभर प्रश्न आहेत, म्हणजे काय तर दोन मार्कांचा एक प्रश्न. ठीक आहे. पेपर वन मध्ये आपण जर बघितलं शंभर प्रश्न, दोन मार्काला एक प्रश्न. पेपर टू मध्ये जर आपण गेलो तर ऐंशी प्रश्न आहे आणि अडीच मार्कांना एक प्रश्न. ठीक आहे. तो एकूण ऐंशी प्रश्न आणि अडीच मार्कांना एक प्रश्न, अशा पद्धतीने पेपर वन आणि पेपर टू असणार आहे. ठीक आहे. आता हे मी तेच तुम्हाला हे डिरेक्टली जर आपण बघितलं तर जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे या वर्षीची, त्या ॲडव्हर्टाइजमेंटमधनं मी हे कॉपी पेस्ट केलेलं आहे. ठीक आहे.
आता याच्यामध्ये जो पेपर टू आहे तो पेपर टू आपला अर्हताकारी आहे. अर्हताकारी म्हणजे काय, क्वालिफाईंग आहे, क्वालिफाईंग इन नेचर. ठीक आहे, क्वालिफाईंग नेचर म्हणजे काय, तर आपल्याला या पेपरमध्ये मेरिटमध्ये नंबर लावायचा नाही. ठीक आहे, दोनशे मार्कांचा प्रश्न आहे, दोनशे पैकी आपण जर बघितलं तर आपल्याला तेहतीस टक्के गुण जे आहेत ते पाडायचे. ठीक आहे, तेहतीस टक्के गुण म्हणजे किती हो, सहासष्ट मार्क. सहासष्ट मार्क आपल्याला पाडायचे आहेत. सहासष्ट मार्क जर तुम्हाला पेपर टू ला पडले तर तुमचा पेपर वन चेक होईल. जर समजा तुमच्या सहासष्टच्या ऐवजी इथे एक मार्क जरी कमी झाला, पासष्ट झाले, ठीक आहे, सहासष्टच्या ऐवजी तुम्हाला पेपर टू ला पासष्ट मार्क मिळालेत आणि पेपर वन मध्ये तुम्ही दोनशे पैकी दोनशे मिळवून घेतले. लेट्स आपण असं म्हणूयात की पेपर वन मध्ये तुम्ही दोनशे पैकी दोनशे मिळवले आणि पेपर टू मध्ये तुमचे जे तेहतीस टक्क्यांचं होतं म्हणजे सहासष्ट मार्क असायला हवे होते, त्याच्याऐवजी तुम्हाला पासष्ट मार्क मिळाले. पासष्ट पण नाही, मी म्हणतो तुम्हाला पासष्ट पॉईंट नव्वद टक्के पडले मार्क मिळाले, पासष्ट पॉईंट नव्वद मार्क मिळालेले आहेत तुम्हाला, कारण की निगेटिव्ह मार्किंग आहे, निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे आपले पॉईंटमध्ये सुद्धा मार्क येतात. मग अशा वेळेला काय होणार, अशा वेळेला तुमचा पेपर वन चेक होणार नाही आणि तुम्ही डिस्क्वालिफाय होणार. ठीक आहे, म्हणजे काय की तुम्हाला एक्झॅक्टली किती मार्क पाहिजे, एक्झॅक्टली तुम्हाला सहासष्ट मार्क जे आहेत ते सहासष्ट मार्क हे पेपर टू मध्ये असायलाच पाहिजे. पेपर टू मध्ये जर सहासष्ट मार्क नसतील तर तुमचा पेपर वन चेक होणार नाही. ठीक आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. ओके, आता मेरिट जे आहे, मेरिट तुमचं फक्त आणि फक्त पेपर वन वर येणार. म्हणजे काय की जर समजा आपण विचार केला की दोनशे मार्कांचा पेपर आहे, मग दोनशे मार्कांचा पेपरपैकी मेरिट लिस्ट लागली let's say एकशे सतरा मार्कांची किंवा एकशे वीस मार्क धरूया, राऊंड फिगर बरोबर. ठीक आहे, एकशे वीस मार्कांची तुमची मेरिट लिस्ट लागलेली आहे. ठीक आहे, मग आता एकशे वीसची जर मेरिट लिस्ट लागलेली आहे तर आपल्याला हे एकशे वीस पेपर वन आणि पेपर टू मिळून नकोय. हे एकशे वीस आपल्याला कसे हवे, हे एकशे वीस आपल्याला फक्त पेपर वन मध्ये पाहिजे. ठीक आहे, ही गोष्ट पण लक्षात ठेवायची. आता निगेटिव्ह मार्किंगचा जर विचार केला, निगेटिव्ह मार्किंगमध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे ट्वेंटी फाय पर्सेंट किंवा वन फोर्थ, वन फोर्थ म्हणजेच आपले ट्वेंटी फाय पर्सेंट होतात, ज्यांचं कोणाचं मॅथ्स बॅकग्राऊंड असेल त्यांना वन फोर्थ म्हणजे किती, पंचवीस टक्के. ठीक आहे, तर असे पंचवीस टक्के मार्क जे आहेत ते कट होणार आहे. मग पंचवीस टक्के म्हणजे कसे, तर आता इकडे बघा, मी तुम्हाला एक छोटंसं आधी एक्सप्लेन करून सांगते की इथे जर आपण विचार केला, ठीक आहे, इथे आपल्याला किती मार्कांचं दिसतंय हो, इथे आपल्याला दिसतंय दोन मार्कांना. ठीक आहे, एक प्रश्न किती मार्कांना आहे, दोन मार्कांना. ठीक आहे, मग आता मी म्हणते की माझ्याकडनं चार प्रश्न मी बरोबर दिले. ठीक आहे, चार प्रश्नांचे उत्तर माझे बरोबर आले. ठीक आहे, आणि माझ्याकडून एक प्रश्न जो आहे, एक प्रश्न जो आहे तो चुकलाय, किंवा चार प्रश्न माझे बरोबर आले आणि चार प्रश्न माझे चुकले. ठीक आहे, चार बरोबर आले, चार चुकले.
मग आता जे चार बरो बरोबर आलेले आहेत त्या चार बरोबर आल्यांचे मार्क जर मी बघितले तर ते मार्क होतील माझे चार दुने आठ. ठीक आहे, चार प्रश्न बरोबर आलेले, चार पैकी माझे मार्क किती झाले, आठ झाले. चार प्रश्न माझे चुकलेले आहेत. ठीक आहे, चार प्रश्न माझे काय झालेले, चुकलेले आहेत. आता प्रत्येक प्रश्नाचे पंचवीस टक्के म्हणजे किती होणार, तर दोनचा पंचवीस टक्के किती होईल, दोनचा पन्नास टक्के होतो एक आणि दोनचा पंचवीस टक्के होतो पॉईंट फाईव्ह. ठीक आहे, याचा ट्वेंटी फाय पर्सेंट होणार आहे तुमचा झिरो पॉईंट फाय. ठीक आहे, मग चार प्रश्न चुकलेत म्हटल्यावर zero point five multiplied by दोन. ठीक आहे, नाही चार प्रश्न चुकलेत ना, zero point five multiplied by four, उत्तर येतं दोन. ओके, मग उत्तर जर दोन आलं तर ते दोन याच्यातनं वजा होणार आणि तुम्हाला एकूण मार्क किती मिळाले, मग सहा मार्क. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली मार्किंग सिस्टीम जी आहे ती मार्किंग सिस्टीम काम करेल. ओके, खूप खूप बेसिक पासून मी सांगते, म्हणजे अगदी तुम्ही तुम्हाला काहीच माहीत नसेल ना तरी सुद्धा तुम्हाला हे थोडंफार ॲटलिस्ट काय अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, काय तयारी करायची आहे, हे सगळ्याच्या सगळं ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला लक्षात येणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला पेपर वन पेपर टू लक्षात आले. आता याच्यामध्ये सिलेबस काय, ठीक आहे, किंवा कुठले विषय येतात, तर विषय बघूयात आपण. पॉलिटी आहे, पॉलिटीचे प्रश्न किती येतात, तर पॉलिटीचे पंधरा प्रश्न येतात. ठीक आहे, पेपर वन आपण बघतोय, पॉलिटीचे किती प्रश्न येतात, पंधरा प्रश्न येतात. पंधरा प्रश्नांचे किती मार्क झाले, तीस मार्क पुढे दिलेला आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमीचे जर आपण बघितले तर इकॉनॉमीचे पंधरा प्रश्न, सायन्सचे वीस प्रश्न, करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडींचे पंधरा प्रश्न, इतिहासाचे पंधरा प्रश्न, भूगोलाचे पंधरा प्रश्न आणि पर्यावरणाचे पाच प्रश्न, असे सगळ्यांचे जर तुम्ही टोटल केली तर तुम्हाला मिळणार की शंभर प्रश्न आणि एकूण गुण जर आपण बघितले तर ते होणार आहे दोनशे गुण. ठीक आहे, तर हे सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, मग आता हा जो सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे, हा सगळा अभ्यास करताना काय वाचायचं असा प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडतो. ठीक आहे, काय वाचणार, हा सगळा अभ्यास तुम्हाला करताना तुम्ही काय वाचणार, म्हणजे आता तुम्ही कुठल्याही वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंडमधून तुम्ही असणार, बरोबर. काही लोक तुमच्यापैकी इंजिनिअरिंगचे असणार आहेत, काही लोक तुमच्यापैकी मेडिकलचे असणार आहेत, काही सायन्स, आर्ट्स, कॉमर्स किंवा अजून काही वेगळ्या जर काही तुमच्या असेल, आर्किटेक्चर वगैरे असेल किंवा वेगळ्या वेगळ्या, आता सध्या आपल्याकडे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या ब्रांचेस आहेत एज्युकेशन. ठीक आहे, मग तुम्ही कुठल्याही ब्रांचमधले जर असाल तर हे जे बेसिक आहेत हे बेसिक कुठनं वाचायचे किंवा काय वाचायचे, ठीक आहे, हा प्रश्न आपल्याला पडतो. आता मी जसं म्हणाले की तुम्ही लास्ट इयरला जर आहात तर सुरुवात कशी करायची, तर सुरुवात करायची मित्रांनो तुम्हाला स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचून. ठीक आहे, मग स्टेट बोर्डचे म्हणजे कितवीचे, तर ह्या सगळ्यांसाठी फक्त करंट अफेअर सोडून, ठीक आहे, करंट अफेअर सोडून द्या, polity, economy, science, history, geography, environment ह्या सगळ्यांसाठी तुम्हाला इयत्ता सहावी ते इयत्ता दहावी हे सगळे जे पुस्तकं आहेत हे सगळे पुस्तकं आपल्याला वाचायचे. ठीक आहे, पण मग आता ते वाचायचे म्हणजे कसे वाचायचे, ते वाचायलाही सुद्धा काही एक एक लिमिट असतं, ठीक आहे. मग लिमिट कसं असणार किंवा काय वाचायचं काय नाही वाचायचं हे आपल्याला कळत नाही, ठीक आहे. मग आता त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, आम्ही घेऊन आलेलो आहोत एक स्टेट बोर्डची बॅच, ठीक आहे. स्टेट बोर्डची जी बॅच आहे ह्या स्टेट बोर्डच्या बॅच सांगितलं की सहावीपासून दहावीपर्यंतचे सगळेच्या सगळे जे काही तुम्हाला गरजेचे आहेत याच्यामध्ये येणारे सर्व विषय जे आहेत हे सर्व विषय आपण ह्या सहावी ते दहावीपर्यंतचे घेतलेले आहेत, पाचवीपासूनचे घेतलेले आहेत अगदी. त्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या मूलभूत संकल्पना, ठीक आहे, ज्या काही संकल्पना गरजेच्या आहेत किंवा ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात त्या सगळ्या संकल्पना, त्या सगळ्या फॅक्ट्स, पुस्तकांमधले असलेले सगळे चार्ट्स आणि सगळे बॉक्सेस हे सगळंच्या सगळं कव्हर केलेलं आहे. पण हे कव्हर करताना काय विचार ठेवलेला आहे डोक्यामध्ये की आपल्याला एक्झामच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे, ठीक आहे. म्हणजे जर एक्झामच्या दृष्टीने ती गोष्ट महत्वाची नसेल तर ती गोष्ट स्किप केलेली आहे, ठीक आहे. ज्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहे एक्झाममध्ये ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात किंवा आतापर्यंत बरेच प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत, ठीक आहे. डिजिटल बोर्डवरनं आपण ज्या काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकांच्या ज्या मूळ आवृत्ती आहेत म्हणजे पीडीएफ फाईल्स ज्या आहेत त्या डायरेक्ट पीडीएफ फाईल, जसं मी आता तुम्हाला पीपीटी ओपन करून दाखवते तसं मी तिथे पीडीएफ फाईल ओपन केलेल्या आहेत आणि पीडीएफ फाईल्समधनं आपल्याला सगळ्याच्या सगळ्या मार्गदर्शन केलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पीवाय क्यूज घेतलेले आहे. मग आता पीवाय क्यू म्हणजे काय त्याच्यावर आपण इकडे येऊया, ठीक आहे. पीवाय क्यू राज्यसेवा प्रिलिम्स ज्या आहेत त्या प्रिलिम्सच्या पीवाय क्यू म्हणजे काय, P Y Q previous year question. आता पहिला काय काम केलं तुम्ही, पहिलं काम केलं तुम्ही सिलेबस बघितलं, ठीक आहे. मी तुम्हाला आता लाईन बाय लाईन सांगते की काय करणार. सगळ्यात पहिले तुम्ही सिलेबस डाउनलोड केला. आता प्रिलिम्सचा जो सिलेबस आहे, प्रिलिम्सचा सिलेबस हा एवढाच तुम्हाला बघायला मिळेल, याच्यापेक्षा खूप जास्त डिटेलमध्ये तुम्हाला खूप कमी ठिकाणी कुठेतरी सापडेल, ठीक आहे. त्याच्यावरही आपण एखादा व्हिडिओ वाटलंच तर घेऊयात की सिलेबसमधले अगदी पॉईंट टू पॉईंट आपण कव्हर करूयात, ठीक आहे. सिलेबस आपण बघितला, सगळ्यात पहिला सिलेबस बघून झाला. सिलेबस बघून झाल्यानंतर पुढचा आपल्याला जर काही करायचं असेल तर पहिले पीवाय क्यूज चेक. पीवाय क्यू म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. मग प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर किती घ्यायचं, अगदी मी म्हटलं माझ्या डोक्यात आलं मी पंधरा वर्षांचे प्रश्नपत्रिका घेतल्यात आणि वाचत सुटली असं नाही करायचं, ठीक आहे. गेल्या सात ते आठ वर्षांच्या ज्या प्रश्नपत्रिका असतात ना मॅक्झिमम तेवढ्याच आपण रेफर करायच्या असतात. पण मग आता त्या रेफर करताना त्याची सुद्धा एक काहीतरी स्पेशल टेक्निक असते, ठीक आहे. ती टेक्निक कशी असते की तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करावं लागतं, ठीक आहे. मग आता तुम्ही जर ऑलरेडी नवीन असाल तर एवढ्या नवीन विद्यार्थ्यांना हे विश्लेषण जमत नाही. मग त्याच्याकरता आपण घेऊन आलेलो आहोत M P S C rajyaseva prelims दोन हजार पंचवीसची जी बॅच आहे ती, ठीक आहे. याच्यामध्ये दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही राज्यसेवेचे प्रिलिम्समध्ये, प्रिलिम्स म्हणजे कुठली, जे आपण आता बघितलं ना हे सगळं, ह्या प्रिलिम्समध्ये आलेले सगळे त्या सगळे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्ले-, विश्लेषण जे आहे, डिटेल्ड एक्सप्लेनेशन ते तिथे केलेलं आहे, ठीक आहे. सात प्रश्नपत्रिकांचा समावेश अशा पद्धतीने आपण केलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर सातशे पी वाय क्यू. आता सातशे पी वाय क्यू कसे येणार, तर इकडे बघा सात प्रश्नपत्रिका आहेत, बरोबर. सात प्रश्नपत्रिका म्हटल्यावर एका याच्यामध्ये आपल्याला, मी तुम्हाला मागच्या याच्यामध्ये सांगितलं, हा इथे एका याच्यामध्ये किती आहेत, शंभर प्रश्न. मग शंभर प्रश्न गुणिले सात झाले तुमचे सातशे प्रश्न. आता सातशे प्रश्नांचा डेटा म्हणजे तुमचे सातशे पॉईंट ह्या एका बॅचमधनं कव्हर होत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही आपली एक बॅच आहे. पंचवीस तासांचे एकंदरीत व्हिडिओ लेक्चर आहेत. प्रत्येक याला प्रत्येक प्रश्नाला इलिमिनेशन टेक्निक कशा पद्धतीने वापरली जाऊ शकते किंवा लॉजिकली कशा पद्धतीने आपण तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो हे सगळ्याच्या सगळं तिथे सविस्तर पद्धतीने चर्चा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही जी बॅच आहे ही बॅच आपल्याला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आणि आपल्या स्टेट बोर्डची जी बॅच आहे, स्टेट बोर्डच्या बॅचची जी फी आहे ती आहे फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, परंतु ह्या दोन बॅचेस जर तुम्ही विकत घेतल्यात, आता दोघं बॅचेस जर आपण कंबाईन केल्या, चौदाशे नव्याण्णव आणि चारशे नव्याण्णव म्हणजे आपले होता एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्या एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रुपयामध्ये म्हणजे आपण राऊंड फिगर जर केलं तर राऊंड फिगर आपण दोन हजार करूयात. दोन हजार रुपयामध्ये तुमचं जे काही बेसिक्स आहे, ठीक आहे, म्हणजे काय, हे दोन हजार रुपये जर ह्या दोन बॅचेस तुम्ही घेतल्यात, आता एक अजून थोडंसं वाक्य मी चेंज करते, आधी वाक्य म्हणणार होते की तुम्ही बॅचेस घेतल्या तर तुम्ही पास व्हाल. ठीक आहे, ह्या दोन बॅचेस तुम्ही घेतल्यात आणि त्या पूर्णपणे बघून छान पद्धतीने जसा आम्ही सांगितलेला आहे, दोन्ही बॅचेसमधल्या शिक्षकांनी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे तशा पद्धतीने तुम्ही नोट्स काढल्या, तशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला, तशा पद्धतीने तुम्हाला जर काही वाचायला लावलेलं असेल, काही पाठ करायला लावलेलं असेल, ते पाठ केलं, ते वाचलं, तर तुमचे हे जे मार्क आहेत ना दोनशे, ह्या दोनशे मार्कांपैकी तुम्ही प्रत्येक विषयातले म्हणजे यातले पाच, यातले पाच, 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 पाच आणि एन्व्हायरमेंटचे जवळपास सगळेच्या सगळे, ठीक आहे, तर असे हे सगळ्याच्या सगळ्या ह्याच्यातले कमीत कमी पाच पाच प्रश्न जे आहेत तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, मग आता काउंट करा बरं, पाच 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 एक पाच पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, शंभर पैकी पस्तीस प्रश्न जे आहे, पस्तीस प्रश्न म्हणजे किती हो, तर सत्तर मार्क जे आहेत ते सत्तर मार्क तुमचे फक्त आणि फक्त ह्या दोन बॅचेसमध्ये तुमचे क्लिअर होत आहेत. ठीक आहे, आणि क्लिअर होत आहेत म्हणजे काय, तर त्या सत्तर प्रश्न सॉरी पस्तीस प्रश्नांचे उत्तर जे आहेत ते तुम्ही एकशे एक टक्का देऊ शकताय. ठीक आहे, इतक्या मोठ्या प्रमाणावर एकतर रिपीटेड क्वेश्चन्स असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पी वाय क्यू गरजेचे. दुसरं काय की हे जे स्टेट बोर्ड आहे, स्टेट बोर्डमधनं डायरेक्ट प्रश्न येतात, म्हणजे अगदी बऱ्याचशा वेळेला मी एक युट्यूबचं सिरीज पण घेतलेली आहे, स्टेट बोर्डमधनं कशा पद्धतीने प्रश्न आलेले, तुम्ही ती सिरीज पण बघू शकताय की त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे की स्टेट बोर्डमधनं कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, म्हणजे पुस्तकातले जे मुद्दे आहेत त्या पुस्तकातल्या मुद्द्यांवरनं डायरेक्ट प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर हे सगळं आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचा विषय घेऊयात. आता आपला पेपर वन झाला. ठीक आहे, पेपर वन झाला. पेपर वन मध्ये तुम्ही दोनशे पैकी एकशे वीस मार्क मिळवून घेतलेले. ठीक आहे, आता आपल्याला काय हवंय तर कर सी सॅटचा जो पेपर आहे, सी सॅटचा पेपर हवा. ठीक आहे, सी सॅटच्या पेपरमध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की वन फोर्थ जे निगेटिव्ह आहे ती वन फोर्थ निगेटिव्ह आहे, पण याचे जे डिसिजन मेकिंगचे जे प्रश्न आहेत त्या डिसिजन मेकिंगच्या प्रश्नांना कुठल्याही पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे, आता निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि सिलेबसमध्ये किंवा त्या सी सॅटच्या पेपरमध्ये काय काय येतं तर पॅसेज येतात. पॅसेजमधनं पन्नास प्रश्न येतात, ऐंशी प्रश्न आहेत, ऐंशी पैकी पन्नास प्रश्न हे पॅसेजमधले. ठीक आहे, ह्या पन्नास पैकी जर तुम्ही पंचवीस प्रश्न बरोबर उत्तर दिलं, ठीक आहे, पंच पन्नास पैकी किती झाले, पंचवीस प्रश्न बरोबर झाले. पंचवीस प्रश्नांचे तुमचे मार्क किती झाले, तो पंचवीस गुणिले दोन पॉईंट पाच. ठीक आहे, म्हणजे आपले झाले बासष्ट पॉईंट पाच मार्क इथे होऊन जातात. ठीक आहे, एकशे पंचवीस पैकी आपण, मी किती म्हणाले तुम्हाला, तुम्ही पंचवीसच प्रश्न सोडवलेत आणि पंचवीसच्या पंचवीस तुमच्या बरोबर आलेत, म्हटल्यावर तुमचे उत्तर आहे बासष्ट पॉईंट पाच. ठीक आहे, बासष्ट पॉईंट पाच मार्क तुमचे इथे मिळाले. त्याच्यानंतर मॅथ्स, मॅथ्सच्या याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, मॅथ्सच्या याच्यातले तुम्ही सोडवलेले ते दहा प्रश्न सोडवले, पंचवीस पैकी तुम्ही फक्त दहा प्रश्न सोडवलेले, त्या दहा प्रश्नांचे दहा गुणिले परत दोन पॉईंट पाच म्हणजे पंचवीस मार्क. ठीक आहे, मला एक सांगा, तुम्ही एवढं जरी केलं ना आणि डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, याच्यामध्ये प्रश्नांचे जे ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शन्सला वेगळे वेगळे मार्क असतात. जो एकदम बेस्ट ऑप्शन आहे त्याला दोन पॉईंट पाच मार्क आहे. जसं जसे ते ऑप्शन्स कमी कमी होत जातात तसा तसा तो मार्क आपल्याला कमी कमी होत जातो. म्हणजे बेस्टवाल्याला दोन पॉईंट पाच, त्याच्यापेक्षा जो कमी खालोखाल डिसिजन असतो, कारण डिसिजन घ्यायचा ना, डिसिजन प्रत्येक जण वेगळा वेगळा घेणार आहे, त्यानुसार मग ते मार्क तिथे ठरतात. त्याच्यापेक्षा खालोखाल जो असेल त्याला दोन मार्क, त्याच्यापेक्षा खालोखाल जो असेल त्याला दीड मार्क, अशा पद्धतीने तिथे मार्क मिळतात. ठीक आहे, तर ते मार्क आपण सोडून दिले की याच्यामध्ये पंच हे जे बारा पॉईंट पाच आहे, बारा पॉईंट पाच पैकी आपल्याला दहा मार्क मिळाले. ठीक आहे, आपण हे जर काउंट केलं तरी आपण आरामात हा पेपर जो आहे हा क्वालिफाय होऊन जातो. ठीक आहे, आता हे मॅथ्स मी करत बसत नाही, तुम्ही ते करून घ्या. आता याच्या पुढे काय, इथपर्यंतच तुम्हाला क्लिअर झालंय. तुमचा पेपर प्रिलिम्सचा जो पेपर आहे हा प्रिलिम्सचा पेपर तुम्ही क्वालिफाय झाला. प्रिलिम्स क्वालिफाय, प्री जी आहे ती प्री क्वालिफाय प्री क्वालिफाय झाले. मग आता काय, प्री क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला भरावा लागणार आहे मुख्य परीक्षेचा फॉर्म. ठीक आहे, मग मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितले की तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट झालेलं पाहिजे. ठीक आहे, मग असा जो मेन्स आहे तो मेन्सचा फॉर्म भरताना ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि ते ग्रॅज्युएशन जे आहे ते कुठल्याही याच्यातलं चालतं आपल्याला. ठीक आहे. मग आता मेन्समध्ये जर आपण बघितलं तर मेन्समध्ये येतात एकूण नऊ पेपर. ठीक आहे, एकूण पेपर किती आहे? नऊ आहे. तुम्ही म्हणाल मॅडम इथे सातच दिसत आहेत, ते तर पेपर सातपर्यंतच दिसत आहेत. मग हा पेपर ए आणि बी. ठीक आहे, आता पेपर ए आणि बी जो आहे मराठी क्वालिफाईंग आणि इंग्लिश क्वालिफाईंग, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मराठी आणि इंग्लिशमध्ये आपल्याला पंचवीस टक्के मार्क जे आहेत ते पंचवीस टक्के मार्क असायला हवे. क्वालिफाईंग आहे. जसं मी तुम्हाला सीसॅट सांगितलं होतं ना, क्वालिफाईंग आहे. सीसॅटमध्ये क्वालिफाईंग मार्क किती होते तर तेहतीस टक्के होते, बरोबर. तेहतीस टक्के म्हणजे किती, सहासष्ट मार्क होते. इथे काय आहे, इथे तीनशे मार्कांचा पेपर आहे, तीनशे मार्कांचा पेपर आहे, मराठी इंग्रजी दोघांचाही तीन तीन तासाचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. वर्णनात्मक, वर्णनात्मक म्हणजे काय तर पहिली ते दहावीपर्यंत जसं तुम्ही उत्तर लिहिले होते तसे उत्तर तुम्हाला लिहावे लागणार आहे आणि त्याच्यासाठी पंचवीस टक्के तुम्हाला कंपल्सरी मिळायला पाहिजे. तीनशे पैकी पंचवीस टक्के तुम्हाला मिळायला पाहिजे. ठीक आहे, मग तीनशे पैकी पंचवीस टक्के जर तुम्ही तिथे मिळवले तर तुमचे पुढचे पेपर जे आहेत ते पुढचे पेपर आपण इथे चेक केले जाणार. मग आता ह्या पेपरमध्ये जर आपण बघितलं मग तिसरं पेपर वन झाला, पेपर टू झाला, त्याच्यानंतर येतो पुढचा निबंधाचा पेपर. ठीक आहे, एस एचा पेपर. ठीक आहे, त्याच्यानंतर मग येतात G S one two three four आणि त्याच्यानंतर तो ऑप्शनलचा पेपर. ठीक आहे, प्रत्येक जो पेपर आहे हा अडीचशे अडीचशे मार्कांचा आहे. साधारण पदवीपर्यंतचा जो काही अभ्यासक्रम असतो तो अभ्यासक्रम तुम्हाला याच्यामध्ये याच्यासाठी करावा लागतो. ठीक आहे, जसं मी तुम्हाला प्रिलिम्ससाठी सांगितलं की प्रिलिम्ससाठी तुम्हाला स्टेट बोर्डचा जो अभ्यास आहे तो जरी तुम्ही केलात व्यवस्थित आणि पी वाय क्यूचं विश्लेषण तुम्ही व्यवस्थित करून गेला तरी तुम्ही पास होऊन जाणार. ठीक आहे, तसं याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम तुम्हाला पदवीपर्यंतचा करावा लागणार आहे, ग्रॅज्युएशनपर्यंतचा करावा लागणार आहे. खूप डिटेलमध्ये नाही, पण ॲटलिस्ट तुम्हाला प्रत्येक कॉन्सेप्ट जी आहे ती कॉन्सेप्ट माहिती पाहिजे सिलेबसमधली. ठीक आहे, प्रत्येक पेपरला तुम्हाला तीन तासाचा आहे आणि सगळेचे सगळे पेपर जे आहेत ते आपले लेखी स्वरूपातले आहेत. आता येतो पुढचे दोन हे वैकल्पिक विषय. ठीक आहे, वैकल्पिक विषय कुठले, ऑप्शनल जे सब्जेक्ट आहे ते ऑप्शनल सब्जेक्ट तुम्ही कुठले घेऊ शकता. इथे मी काही सब्जेक्टची लिस्ट दिली, यांच्यापैकी तुम्ही कुठलेही जे सब्जेक्ट आहे, कुठलाही सब्जेक्ट आहे. आता याच्यात फक्त एक काय करावं लागणार आहे, ऑप्शनल विषय तुम्हाला एकच निवडता येतो. इथे पेपर वन पेपर टू जरी दिसत असले तरी कुठलाही एकच निवडता येतो. फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया की ॲग्रिकल्चर, ज्या विद्यार्थ्यांचं ॲग्रीमधनं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चर हा विषय निवडला. ठीक आहे, ऑप्शनलसाठी मग त्यांना पेपर वन आणि पेपर टू दोघंच्या दोघं पेपर्स कसले असणार आहेत, ॲग्रिकल्चरचे असणार. काही लँग्वेजेस सुद्धा आहेत की ज्यांचा ऑप्शनलमध्ये समावेश आहे. ठीक आहे, तो हे सगळे विषय आणि लँग्वेजेस. ओके, ही लिस्ट पण तुम्हाला कुठेही मिळेल. अशा पद्धतीने हे जे सगळं आहे हे आपण मेन्स बद्दलचं बघितलं. ठीक आहे, आता मेन्स बघून झाल्यानंतर आपल्याला बघायचं की इंटरव्ह्यू. ठीक आहे, मेन्स क्वालिफाय झाला, मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर काय करावं लागणार आहे, इंटरव्ह्यूसाठी सामोरं जावं लागणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये ते काय प्रश्न विचारतील हे आपण अशा पद्धतीने सांगू.
मला खूप अप टू डेट राहावं लागतं, तुमचं करंट अफेअर्स चांगलं असायला हवं असतं. रोजचा न्यूजपेपर जो आहे तो रोजचा न्यूजपेपर तुम्ही वाचला गेलेला पाहिजे. तो अशा पद्धतीने तुमचं इंटरव्ह्यू आहे तो इंटरव्ह्यू तुमचा होत असतो. ठीक आहे. तो अशा पद्धतीने deputy collector जो आहे, deputy collector ही जी पोस्ट आहे की जी M P S C मधली सगळ्यात टॉप पोस्ट आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. तर या पोस्टबद्दल लागणारी सगळीच्या सगळी माहिती आपण आतापर्यंत बघितलेली आहे. त्या पोस्टची जर तुम्हाला एक्झाम द्यायची असेल, M P S सीची जर तुम्हाला एक्झाम द्यायची असेल तर मी तुम्हाला ऑलरेडी आपल्या बॅचेसबद्दल सांगितलेलं आहे. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर फोन करू शकताय. तुम्हाला जर बॅचेस विकत घ्यायच्या असतील तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, Swadhyay Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नाहीतर तुम्ही इथे क्यू आर कोड जो दिलेला आहे ह्या क्यू आर कोडवरनं सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनवर जर तुम्ही गेला तर तुम्हाला आमच्या बऱ्याचशा बॅचेस बघायला मिळतील. त्यातनं तुम्हाला जी बॅच घ्यायची आहे ती बॅच तुम्ही घेऊ शकताय. आणि जास्तीत जास्त अभ्यास करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्ही आणि तुमचे मित्र परिवार जे आहेत सगळेच्या सगळेजण एक्झाम क्वालिफाय व्हाल आणि असा आम्हाला आनंद होईल. ठीक आहे, thank you.